नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपाली तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुनी साडी वापरून कपडे वाळवायचे स्टँड तयार करणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. अशा प्रकारे कॉटनच्या नऊवार साडीचा मी इथे उपयोग केलेला आहे. तुमच्याकडे नऊवार साडी नसेल तरी चालेल, आपल्याकडे सिंथेटिक साड्या भरपूर असतात, त्या विनाकारणच पडलेल्या असतात, त्याचा आज खूप छान उपयोग आपण करून घेणार आहोत. या साडीच्या लांब पट्ट्या मी कटिंग करून घेतलेल्या आहे. अशा प्रकारे नाडे तयार करून घेतलेले आहे. एकदम मजबूत कॉटनची साडी असल्यामुळे एकदम मजबूत हे नाडे तयार झालेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अशा प्रकारचे हँगर आपल्या सगळ्यांकडेच उपलब्ध असतात. तुमच्याकडे गोलवट आकाराचे स्टीलचे हँगर असेल तर त्याला तुम्ही अशा प्रकारे कापड पूर्ण इथपर्यंत दोन्ही बाजूने गुंडाळून घ्यायचा आहे. मी याला गुंडाळून घेणार नाही, कारण की हे प्लास्टिकचे आणि याचा आकार चौकोन शेपमध्ये आहे. स्टील हँगर गोलवट असेल तरच तुम्हाला अशा पद्धतीची साडी त्या हँगरला गुंडाळून घ्यायची आहे, कारण त्या हँगरला आपण तीन ठिकाणी दोऱ्या बांधून घेणार आहोत. त्या एकमेकांकडे सरकल्या जातील, त्यामुळे आपल्याला कापड गुंडाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी या तिन्ही दोऱ्या बांधून घ्यायच्या आहे. एकदम आवरून व्यवस्थित बांधून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही दोरीचाही उपयोग करू शकता. अशाच प्रकारे मी दोन्ही हँगरला व्यवस्थित गाठ पाडून दोऱ्या बांधून घेतलेल्या आहे. अशा प्रकारे हे आपले कपडे वाळवण्यासाठी स्टँड तयार झालेले आहे. दोन्ही हँगर मी दोन्ही खिडक्यांना अडकून दिलेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. यावरती आता मी कपडे वाळू घालणार आहे.
अशा प्रकारे आपले कपडे वाळवल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ह्याला गुंडाळून अडकवून ठेवता येते, त्यामुळे याची आपल्याला अडचणही होणार नाही. बघा तर मैत्रिणींनो, किती कमी वेळात आपले हे कपडे वाळवण्याचे स्टँड तयार झालेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.